नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप शितोळे पी एस अकॅडमी मधून स्टॉक अनालिसिस सेक्शन मध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या सेक्शन मध्ये आपण पाहूया कोणते स्टॉक आज आपण रिकमेंड केले ज्यामध्ये आपण फाय पर्सेंट टेन पर्सेंट साठी आपण एंट्री करू शकतो. त्याचबरोबर कोणते स्टॉक आज प्रॉफिट बुकिंग साठी आले होते आणि लाईव्ह मार्केटमध्ये आज निफ्टीची विकली एक्सपायरी होती तर लाईव्ह मार्केटमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टी यावरती कोणते ट्रेड आपण प्लॅन केले होते त्याबद्दल आजच्या सेक्शनमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. मित्रांनो, आज आपले दोन स्टॉक प्रॉफिट बुकिंगसाठी आले होते. त्यामध्ये पहिला स्टॉक जो आहे तो HIKAL, जो आपण नऊ सप्टेंबरला आपण तो प्लॅन केला होता. सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या तो टेलिग्रामच्या ग्रुपवरती आपण तो अपडेट केला होता. हिकलमध्ये आपल्याला तीनशे सत्तर तीनशे पन्नासच्या रेंजमध्ये तो बाय करायचा होता आणि टार्गेट जे होतं चारशे चारशे पन्नास प्लस टार्गेटसाठी आपल्याला लॉंग टर्मसाठी आपल्याला HIKAL आपल्याला होल्ड करायचा होता. ओके, ज्याने आज फर्स्ट टार्गेट जे आहे हिकलचं आपल्याला चारशे प्लस टार्गेट तुम्हाला आलेलं दिसेल. जर आपण HIKAL जर बाय केला असता तर हिकलमध्ये आपल्याला नऊ सप्टेंबर इथे आपण तो प्लॅन करायला सांगितलं होता थ्री सेव्हन्टी थ्री सेव्हन्टी आणि तीनशे पन्नास या लेवलला तो ॲव्हरेज करायचा होता. पण तीनशे सत्तरला जर तो आपण बाय केला असता तर आज आपल्याला हिकलमध्ये जवळपास दहा टक्क्याची रॅली आपल्याला काय करता आली असते, आपल्याला बुक करता आली असते. तर आपण फर्स्ट टार्गेट जे आपण HIKAL दिलं होतं ते फर्स्ट टार्गेट आपण या ठिकाणी HIKAL आपण फर्स्ट टार्गेट जे घेतलं होतं ते चारशे टार्गेट आहे आणि आजचा जो हाय गेलेला आहे चारशे सातचा हाय हा हिकलने तुम्हाला आज दिलेला दिसेल, ज्यामध्ये आपण सकाळी प्रॉफिट बुक करण्यासाठी काय केलं त्याला ते रिकमेंड केलेलं आहे. पहिला जो स्टॉक आहे तो HIKAL आपण नऊ सप्टेंबरला प्लॅन केला होता, तर तीन दिवसामध्ये आपल्याला टेन पर्सेंट रॅली काय करता आली असते आपल्या हिकलमध्ये बुक करता आली असते. दुसरा स्टॉक जो आपण प्लॅन केला होता, जो सॉरी दुसरा जो स्टॉक आहे तो प्रॉफिट बुकिंगसाठी आला होता, तो स्टॉक आहे ॲडव्हान्स एन्झाईम. ॲडव्हान्स एन्झाईम टेक्नॉलॉजी हा आपण कालच आपण तो प्लॅन केला होता. मार्केट संपताना सव्वा तीनच्या आसपास आपण तो आपल्या ग्रुपवरती अपडेट केला होता, ज्याला ज्याला आपण पाचशे दहाच्या रेंजमध्ये आपल्याला तो बाय करायचा होता, चारशे नव्वदला आपल्याला तो ॲव्हरेज करता आला असता आणि पाचशे पंचेचाळीस पाचशे पासष्ट प्लस या दोन टार्गेटसाठी आपल्याला काय करायचं होतं, ॲडव्हान्स मध्ये आपल्याला एंट्री आपल्याला प्लॅन करायची होती. जर आपण ॲडव्हान्स एन्झाईम जर आपण काल जर आपण तो बाय केला असता तर आपल्याला यामध्ये जवळपास फर्स्ट टार्गेट जे आपण या ठिकाणी घेऊन चाललो होतो ॲडव्हान्स एन्झाईम आपण काल तो प्लॅन केला होता पाचशे दहा चारशे नव्वद या रेंजमध्ये जर बाय केला असता तर पाचशे पंचेचाळीस आपलं फर्स्ट टार्गेट होतं आणि यामध्ये आपल्याला पाच टक्क्याची रॅली आपल्याला काय करता आली असते, आज आपल्याला बुक करता आली असते. आजचा जो हाय गेलेला आहे तो आजचा आहे पाचशे पंचेचाळीस हाय गेलेला आहे, म्हणजे आपल्याला जवळपास मोर दॅन फाईव्ह पर्सेंटची रॅली आपल्याला ॲडव्हान्स मध्ये एका दिवसामध्ये काय करता आली असते, पिक करता आली असते. जर कोणी हा सेकंड टार्गेटसाठी जर होल्ड केला असेल तर सेकंड टार्गेट पाचशे पासष्ट प्लस टार्गेटसाठी हा अजून सुद्धा काय करू शकतो, ॲडव्हान्स एन्झाईम रॅली तुम्हाला देताना दिसणार आहे. आज आपण दोन स्टॉक जे रिकमेंड केलेले आहेत त्यामधला पहिला स्टॉक जो आहे तो पहिला स्टॉक आहे थेमिस मेडिकल. थेमिस मेडिकल हा जो आपण स्टॉक दोनशे पंच्याहत्तरला बाय करायला सांगितलेला आहे, दोनशे साठला आपल्याला त्याला ॲव्हरेज करायचं आहे आणि दोनशे पंच्याण्णव तीनशे दहा या दोन टार्गेटसाठी आपल्याला शॉर्ट टर्मसाठी आपण थेमिस मध्ये काय करू शकतो, आपण एंट्री आपण प्लॅन करू शकतो. तर थेमिस आपण जर दोनशे पंच्याहत्तरच्या रेंजला जर आज तो बाय केला असेल आणि आपण तीनशे पाचच्या टार्गेटसाठी आपण जर त्याला होल्ड करणार तर येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला हा सुद्धा टेन पर्सेंटची रॅली तुम्हाला देताना दिसणार आहे. जे आपले ॲडव्हान्स टेक्निकल कॅन्डिडेट आहे, हे स्टॉक जे आपण प्रिडिक्शन करत असतो, आपला जो बीटीएसटी चा सेटअप आहे त्यामध्ये भरपूर सारे स्टॉक येतात. त्यामध्ये आज जर पाहिला तर मग थेमिस जो आपण आता डिस्कस करतोय तोही स्टॉक आला होता. त्यानंतर आज जर बघितलं आपण त्यामध्ये जवळपास अठ्ठावीस स्टॉक आलेले आहेत. अठ्ठावीस स्टॉक मधून आज आपण दोन स्टॉक काय केलेले रिकमेंड केले, ज्यामध्ये आपल्याला पाच टक्के दहा टक्क्यासाठी आपल्याला काय करता येईल, आपल्याला एंट्री प्लॅन करता येईल. सो मित्रांनो, बाकी जे ॲडव्हान्स टेक्निकल कॅन्डिडेट जे स्टॉक मी तुम्हाला जे रिकमेंड करत असतोय, तुम्हाला एक एज्युकेशन पर्पजसाठी तुम्हाला मी शेअर करतोय, पण तुम्हाला जर हा ॲडव्हान्स टेक्निकल म्हणजे स्टॉकनुसार या सेटअपनुसार जर कोणत्या स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री करायची, कुठे त्याला ॲव्हरेज करायचे किंवा कुठे त्याला प्रॉफिट बुक करायचंय की होल्ड करायचंय, हे जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपल्या ॲडव्हान्स टेक्निकलची जी बॅच असणार आहे त्या बॅचला तुम्ही डेफिनेटली जॉईन करू शकता. तर थेमिस मेडिकेअर हा जर आपण आज जर बाय केला तर येत्या काही दिवसामध्ये आपल्याला टेन पर्सेंट रॅली आपल्याला थेमिस मेडिकेअर मध्ये बाय कर बुक करता येईल, जो आपण दोनशे पंच्याण्णव तीनशे दहा या दोन टार्गेटसाठी आपण थेमिस काय केलेला आहे, रिकमेंड केला आहे. दुसरा स्टॉक जो आपण रिकमेंड केलेला आहे एलजी इक्विपमेंट, हा एक चांगला लॉंग टर्मसाठी चांगला काउंटर आहे. सो याला आपण बाय करण्यासाठी या लेवलला सांगितलेलं आहे. जर तुम्ही एंड ऑफ the day सातशे तीस सातशे एकोणतीसच्या रेंजमध्ये जर आपण त्याला बाय केला तर आठशे प्लस जर हा जात असेल येत्या काही दिवसामध्ये तर आपल्याला दहा टक्केची रॅली आपल्याला इथे एलगी इक्विपमेंटमध्ये सुद्धा काय करता येईल, बुक करता येईल. सो हा सुद्धा स्टॉक जो आहे जो आपण आपल्या ग्रुपवरती मी अपडेट केलेला आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि आपले जे ब्रॉडकास्टिंगचे ग्रुप्स आहेत ते आपले ॲडव्हान्स टेक्निकल मेंबर्स आहेत त्यांसाठी मी अपडेट केलेला आहे. तो दोन सातशे पंचवीस सातशे दहाच्या रेंजमध्ये आपल्याला त्याला ॲव्हरेज करायचा आहे आणि सातशे पासष्ट आणि आठशे प्लस तर हा सुद्धा एक लॉंग टर्मसाठी काउंटर आहे. तर इथे लॉंग टर्म आपण काय केलेलं आहे, लॉंग टर्म होल्डिंगसाठी आपण एलगी इक्विपमेंटमध्ये पण आपल्याला एंट्री आपल्याला प्लॅन करता येईल. तर मित्रांनो हा सुद्धा आपला बीटीएससी जो सेटअप, या बीटीएसटी सेटअपमध्ये तुम्हाला एलगी इक्विपमेंट सुद्धा स्टॉक आलेला तुम्हाला दिसेल. त्यानुसार आपण तो रिकमेंड केलेला आहे. आपल्याला सातशे एकोणतीस सातशे अठ्ठावीसच्या रेंजला तो बाय करायचा आहे आणि आठशे प्लस टार्गेटसाठी जरी आपण एलगी इक्विपमेंट होल्ड केला तर आपल्याला येत्या काही दिवसामध्ये हा सुद्धा टेन पर्सेंटची रॅली तुम्हाला देताना दिसणार आहे. तर मित्रांनो हे स्टॉक आपण स्विंगचे जे प्लॅन करतो, जो आपल्या सेटअपनुसार आपण प्लॅन करत असतो, त्याचबरोबर आपण लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी निफ्टी आणि बँक निफ्टी, आज निफ्टीची विकली एक्सपायरी होती तर निफ्टी आणि बँक निफ्टी चांगल्या गॅपअपमध्ये ओपन झाले होते, पण त्यामध्ये थोडीशी प्रॉफिट बुकिंग येत होती. त्यामुळे पहिले जे आपण ट्रेड प्लॅन केले होते तर पहिला ट्रेड आपण कॉल साईडला प्लॅन केला, त्यानंतर आपण पी साईडचे ट्रेड प्लॅन केले होते आणि आपल्या सेटअपनुसार पूर्ण दिवसभर मार्केट साईडवर होतं आणि एक सेकंड हाफमध्ये दोन नंतर एक चांगली रॅली आली होती, त्यामध्ये आपण कोणताही ट्रेड इथे आपण झिरो झिरोचा आज प्लॅन केला नव्हता. ओके, आणि आपल्या तो ग्रुपमध्ये पण अपडेट केला नाही, कारण एक अनएक्सपेक्टेड रॅली आली होती, त्यासाठी एक कॉल साईडला काय झाली होती, एक सडनली मार्केटनी मूव द्यायला काय केलं ते चालू केलं. तर तुम्ही बँक निफ्टी आणि निफ्टी हे दोन्ही आज काय झाले ते गॅपअपमध्ये ओपन झाले होते आणि त्यामध्ये कोणते ट्रेड आपण लाईव्ह मार्केटमध्ये प्लॅन केले होते, बँक निफ्टी निफ्टी आणि कोणी त्यामध्ये प्रॉफिट बुक केले हे आपल्या त्यांचे पी एन एल पण तुम्ही आपल्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. तर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या लाईव्ह मार्केट जो सेक्शन असतो सकाळी नऊ ते बारा त्या सेक्शनला तुम्ही जॉईन करू शकता, ज्यामध्ये आपण आपल्या सेटअपनुसार स्ट्राईक प्राइस आपण डिस्कस करतो असतो आणि त्यानुसार आपल्या सेटअपनुसार कोणत्या स्ट्राईक प्राइस मध्ये आपल्याला कोणत्या लेवलला एंट्री प्लॅन करायची, त्यानंतर प्रीमियम कसा कॅल्क्युलेट करायचा, हे सगळं आपण ऑप्शन ट्रेडिंग मध्ये शिकत असतो, ज्यामध्ये निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टी याच्या आपण ट्रेड लाईव्ह मध्ये घेत असतो आणि स्ट्रॅटेजी पण काय करत असतो, डिस्कस करत असतो. जे आपली मेंटरशिप बॅच आहे त्या मेंटरशिप बॅच मध्ये तुम्हाला हे ऑप्शन तुम्हाला डिटेल्स मध्ये तुम्हाला शिकायला. त्याचबरोबर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्यांना मार्केटचं थोडं बहुत नॉलेज आहे त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी आहेत, पण ज्यांना बिलकुलही मार्केटचं नॉलेज नाहीये त्यांच्यासाठी पण आपण काय करणार आहे, त्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑप्शनचे क्लिक तुम्हाला दिलेले, त्यामध्ये अकाउंट ओपन करायचं आहे. अकाउंट ओपन झाल्यानंतर तुमचा क्लायंट कोड दिलेल्या नंबरवर तुम्हाला शेअर करायचा आहे. त्यांनी तुम्हाला शेअर मार्केटात दोन आठवड्याचा कोर्स आहे, हा दोन आठवड्याचा कोर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे, ज्याचा व्हिडिओ ऍक्सेस तुम्हाला एक महिन्यासाठी असणार आहे. त्या कोर्सची कॉस्ट जर आपण मार्केटमध्ये जर इन्क्वायरी केली तर मोर दॅन फिफ्टीन थाउजंड, पंधरा हजारापेक्षा जास्त त्या कोर्सची कॉस्ट आहे, जो तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्ट मध्ये दिला जाणार आहे आणि ही ऑफर फक्त लिमिटेड दिवसासाठी असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी नऊ ते दहा आपले सेक्शन असणार आहे लाईव्ह मार्केटचे, त्या सेक्शनमध्ये पण तुम्हाला पार्टिसिपेट करता येईल. त्यामुळे तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग कशा पद्धतीने केली जाते याचाही तुम्हाला काही विषयावर चांगला एक्सपिरियन्स तुम्हाला येऊ शकतो. सो मित्रांनो, लाईव्ह मार्केट सेक्शनला पण तुम्हाला जॉईन करायचं असेल तर या पीएस अकॅडमीची जी वेबसाईट आहे या वेबसाईटमध्ये तुम्ही जाणार आहात, फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे आणि फॉर्म फिलअप केल्यानंतर जी लिंक तुम्हाला शेअर केलेली तुम्ही काय करू शकता, आपल्या जे सकाळी लाईव्ह मार्केट सेक्शन असणार लाईव्ह सेक्शनला पण तुम्हाला काय करता येईल, जॉईन तुम्हाला करता येईल. तिथे तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर मेन्शन करायचा आहे आणि Google Meet तुम्हाला काय असणार आहे, जो उद्या सेक्शनची लिंक अवेलेबल असणार आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही काय करू शकता, सकाळी नऊ ते दहा म्हणजे सेक्शन असणार आहे, या सेक्शनसाठी पण तुम्हाला जॉईन करण्यासाठी आपण काय करणार आहे, परमिशन तुम्हाला दिली जाणार आहे. त्याचबरोबर आपले जे मेंटर कॅन्डिडेट असतात की ॲडव्हान्स टेक्निकल कॅन्डिडेट जे आहेत, जे माझ्यासोबत कोर्स केलेला आहे आणि आता इंडिपेंडेंटली कसं अर्निंग करतात ते त्यांचे काही व्ह्यूज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये तुम्हाला अजून आपली जेन्युनिटी तुमच्या काही लक्षात येईल. तर मित्रांनो, हे जे स्टॉक मी तुम्हाला रिकमेंड करत असतो हे तुम्हाला एक एज्युकेशन पर्पज तुम्हाला काय करत असतो, शेअर करत असतो. तर हे तुम्हाला स्टॉक कसे वाटतात, सो याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you guys, thank you for watching this video.